C I R portal आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेले सेहेचाळीस लाख वीस हजार रुपये किमतीचे दोनशे एकतीस मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात आले.
केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाण झालेल्या आणि चोरीला गेलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळण्यासंदर्भात C E I R portal सुरू करण्यात आलं आहे. या सी ई आय आर पोर्टलद्वारे आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडील तपास पथकं वेगवेगळ्या परजिल्ह्यात आणि परराज्यात पाठवण्यात आली होती. तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी C E I R portal आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेनं तपास करून गहाळ झालेले विविध कंपन्यांचे सुमारे सेहेचाळीस लाख वीस हजार रुपये किमतीचे एकूण दोनशे एकतीस मोबाईल हँडसेट हस्तगत केले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सर्व पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Mohammad Rafiq Inamdar, police head constable Santosh Papade, police head constable Eknath Ubale, police head constable Shankar Bhise, police constable Samadhan Markad, police constable Santosh Vaydande, police constable Kallappa Dekane, police head constable Khajappa Arenavru, police constable Datta More, police constable Sudhakar Mane, police constable Pankaj Ghadge, police constable Shailesh Swami, police constable Mahendra Phulari, police constable Baburao Kshirsagar, police head constable Ayyaj Bagalkote, police head constable Prakash Gaikwad, police constable Arjun Gaikwad, police constable Saifan Ali Mujawar यांनी बजावली. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की त्यांनी आपल्या गहाळ मोबाईलचा शोध घेण्यासाठी C E I R dot government dot in या वेबसाईटवर जाऊन माहिती भरून सहकार्य करावं.